नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा नवीन सिनेमा 31 मेला होय महाराजा नावाचा सिनेमा येतोय आणि हा सिनेमा माझ्या खूप जवळचा आहे, कारण मी स्वतः मालवणी आहे आणि होय महाराजाशी मालवणी माणसाचं एक वेगळं नातं असतं. आणि प्रत्येक मालवणी माणसाला तर विनंती करतोच की तुम्ही थिएटरमध्ये जा, पण त्याच्याही सोबत प्रत्येक मराठी माणसाला विनंती करतो की तुम्ही थिएटरमध्ये जा आणि फॅमिलीसोबत हा सिनेमा बघा. नाही, फॅमिली एंटरटेनर आहे आणि शैलेश शेट्टी सरांनी ज्या प्रकारे आम्हाला नरेट केलं होतं त्याच प्रकारे ही फिल्म झालेली आहे, पडद्यावर पण तशीच उतरलेली आहे. आणि मला असं वाटतं की टीम खूप चांगली आहे. तुम्ही बघा, कलाकार एवढे भारी भारी आहेत, सो त्याच्यामुळे त्यांना बघायला त्यांची वेगळी प्रकारची ॲक्टिंग आहे, वेगळी प्रकारची कॉमेडी आहे, त्याच्यामुळे पण सिनेमाला खूप फायदा झालेला आहे. आणि मजेशीर गोष्ट ही आहे की या सिनेमाला ओढून ताडून केलेलेच विनोद नाही आहे, सिच्युएशनल कॉमेडी आहे. सिच्युएशनमध्ये जसं कॅरेक्टर्स फसत जातात तसं तसं ते कॉमेडी होत जाते आणि लोक हसत जातात. आणि स्पेशली मला असं वाटतं की प्रत्येक मुलाचं किंवा प्रत्येक यंगस्टरचं एक स्वप्न असतं की मला जॉब मिळाला पाहिजे किंवा मी असं असं काहीतरी केलं पाहिजे किंवा मला पैसे मिळाले पाहिजे. तर याचं पण माझं जे कॅरेक्टर आहे रम्या नावाचं, त्याचं पण एक स्वप्न आहे की आपण मुंबईला जावं, मुंबईला कुठे छान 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 नाव मिळावं, काम मिळावं आणि पैसा मिळावा. पण डिप्लोमा जेव्हा त्याचं झालेलं असतं तेव्हा डिप्लोमा करत त्याला असं वाटतं की आपण मुंबईला जावं आणि मस्त त्याला जॉब मिळेल, पण तसं काही होत नाही. तो पिऊनचा जॉब करतो बघा. आणि त्याचं जे मग त्याच्यानंतर त्याला ते सांगणं थोडं अवघड जातं फॅमिलीला आणि त्याच्यानंतर मग तो काहीतरी डिसाईड करतो आणि मग त्याच्या आयुष्यात काही घटना घडत जातात हे सिनेमात आहे आणि वेगळ्या प्रकारे त्याची वाट लागत जाते आणि ती वाट लागल्यानंतर सिनेमात फन येतो आणि तो मला असं वाटतं की तो बघायला मजा येईल. तर तुम्ही प्लीज प्लीज फॅमिलीसोबत हा सिनेमा बघायला जा आणि खूप सारं तिकीट काढा, कारण मला तो सिनेपोलिसने एक ऑफर पण ठेवलेली आहे, एका तिकीटावर दुसरं तिकीट फ्री. सो नक्की जा आणि थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. TV10ला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि प्रेक्षकांना विनंती करतो की TV10 channel बघत राहा आणि आमच्याही सिनेमांवर असंच प्रेम करत राहा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
धन्यवाद.